आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी सिद्धाचार्य यांच्या एकोणऐंशीव्या जन्म वर्धापन दिनानिमित्त मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी सोलापुरातील जामगोंडी मंगल कार्यालय येथे हजारोंच्या संख्येनं साधकांनी परमपूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन घेऊन त्यांना जन्म वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत अभिष्टचिंतन केलं. हा सोहळा मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सोलापूरसह पुणे, मुंबई तसंच अन्य राज्यातील साधकांनी उपस्थिती लावून श्री गुरुदेवांचं दर्शन घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण सोहळ्याचं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. श्री गुरुदेवांच्या सानिध्यामध्ये आणि आध्यात्मिक अनुभूतीमध्ये संपूर्ण वातावरण मंगलमय बनलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्याविषयी अधिक माहिती प्राध्यापक डॉक्टर नवनाथ लोंढे यांनी the news प्लसशी बोलताना दिली. तसंच या सोहळ्याच्या निमित्तानं श्री गुरुदेवांचं दर्शन घेण्याचं सद्भाग्य लाभल्याचं अनेक साधकांनी समाधान व्यक्त केलं आणि शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ निवृत्ती लोंढे. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस भाद्रपद वद्य प्रतिपदा या महापर्वाच्या निमित्ताने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी शामराव काटकर यांचा एकोणऐंशीवा जन्मवर्धापन दिन श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने या ठिकाणी साजरा केला जात आहे. परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी हे श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील महायोगी आचार्य सद्गुरू आहेत. आज या तिथीला त्यांचा जन्मवर्धापन दिन साजरा केला जातो. हा जन्मवर्धापन दिन साजरा करण्यासाठी सोलापुरातील ब्रह्मवृंद पुरोहित, आठ पुरोहितांनी ब्रह्मवृंदांनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या वेदांमधील काही विशेष सूक्तांचं पठण उच्चारण करून पूज्य श्री गुरुदेवांना वेदमाता गायत्री गायत्रीचे या ठिकाणी आशीर्वाद दिलेले आहेत. पूज्य श्री गुरुदेवांचा सत्कार या ठिकाणी या निमित्ताने श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने करण्यात आला. पूज्य श्री गुरुदेवांचा हा जन्म वर्धापन दिन साजरा करण्यासाठी सोलापूर, पुणे, मुंबई तसेच महाराष्ट्राबाहेर अन्य शहरातील साधक, जिज्ञासू, सनातन धर्मनिष्ठ असे त्यांचे शिष्य या ठिकाणी बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्या सर्वांनी पूज्य श्री गुरुदेवांना अभिष्ट चिंतन त्या ठिकाणी प्रदान केले. पूज्य श्री गुरुदेवांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या शेवटी श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील समस्त सद्गुरूंचे आशीर्वाद, त्यांचेही आशीर्वाद प्रदान केले आणि सर्वांचे आभार मानले. हा कार्यक्रम अत्यंत शिस्तीमध्ये आणि अत्यंत उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.